छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. ती महाराष्ट्राची अस्मिता आहे. अशा महापुरुषांचा सन्मान आपण राखला पाहिजे. त्यांचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवून सतत कार्यरत राहिले पाहिजे आणि म्हणून त्यांच्या सन्मानार्थ छत्रपती संभाजी महाराज उद्यान, जंगली महाराज रोड, डेक्कन या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक झाले पाहिजे. अनेक दिवसांपासून छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसविण्यासाठी संभाजी ब्रिगेड अग्रेसर राहिले, परंतु जाणून बुजून या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जात आहे. पुतळा बसविण्यासाठी विलंब केला जात आहे. अनेक निवेदनं पुण्याची माजी महापौरांना तसेच आयुक्तांना देण्यात आलेली आहेत, तरीसुद्धा जाणीवपूर्वक या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जात आहे किंवा यामागे कुणीतरी अदृश्य शक्ती, अदृश्य हात काम करीत आहेत. हा पुतळा या ठिकाणी बसूच नये अशी कुणाची तरी मनस्वी इच्छा आहे की काय, अशी आम्हाला शंका येत आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष अविनाश मोहिते, जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर गाडगे, उत्तम कामटे, सिद्धार्थ कोंढाळकर, अविनाश घोडके, ज्योतिबा नरवडे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही एक प्रतिकात्मक पुतळा त्या ठिकाणी बसवणार आहे, तर त्या संदर्भातलं एक निवेदन आम्ही आपल्याला आता देत आहोत.
निवेदन द्या. आपण त्याच्याकरता दोन तीन दिवसातच जाहिरात येईल. प्रशासकीय मान्यतेकरता आलेलं आहे माझ्याकरता. काय राजेंद्र भोसले करणार ना परत.
भोसले म्हणतो आम्हाला आम्हाला जास्त हे होईल.
नाही, अनेक दिवसांपासून सर फक्त आश्वासनं दिलीत आम्हाला आणि ठोस कारवाई काय होत नाही.
सर, आम्हाला एक पत्र द्या. कधी बसल? दोन हजार सतरा पासून आमचा पाठपुरावा चालू आहे. आम्ही भोसले एक एक एकच आहे.
एकच थांबा जरा, मी इकडून येतो, तुम्ही असं या म्हणजे ते
तुम्ही अलीकडे या.
पाच दहा मिनिटात मी बोलतो.
देश की ब्रिगेड,
संभाजी ब्रिगेड,
देश की ब्रिगेड, आवाज कुणाचा?
संभाजी ब्रिगेड, संभाजी ब्रिगेडचा,
संभाजी ब्रिगेडचा, संभाजी ब्रिगेडचा.
विजय असो, विजय असो.
छत्रपती संभाजी महाराजांच्या पार्कमध्ये संभाजी महाराजांचा पुतळा
झालाच पाहिजे. सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. बांधवांनो, आज संभाजी ब्रिगेड पुणे जिल्हा आणि पुणे शहराच्या वतीने सन्माननीय पुणे महानगरपालिकेचे आयुक्त भोसले साहेब यांना एक निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन कशा पद्धतीने होतं आणि कशाचं होतं हे या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. संभाजी ब्रिगेडच्या अनेक वर्षापासून अशी मागणी आहे की संभाजी उद्यानामध्ये म्हणजे डेक्कन या ठिकाणी जंगली महाराज रोडला हे उद्यान आहे, या उद्यानामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवला पाहिजे. परंतु हा पुतळा बसवण्यासाठी जाणून बुजून कुणीतरी व्यत्यय आणतंय, टाळाटाळ करतंय असा आम्हाला या ठिकाणी प्रथमतः संशय निर्माण झालेला आहे. कारण त्याच्यामध्ये स्ट्रक्चर उभं केलेलं आहे, पुतळा सुद्धा जवळजवळ तयार झालेला आहे, तरी सुद्धा अनेक निवेदनं देऊन, अनेक वेळा अधिकाऱ्यांशी बोलून, अनेक वेळा आमदार खासदारांशी बोलून सुद्धा हा पुतळा बसवला जात नाही. मग संभाजी ब्रिगेडनं गेल्या तेवीस तारखेला जे संभाजी ब्रिगेडचं अधिवेशन पुणे शहरामध्ये बालगंधर्व या ठिकाणी पार पडलं, त्यावेळेस संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून या ठिकाणी प्रशासनाला इशारा देण्यात आलेला होता की जर तुम्ही लवकरात लवकर हा पुतळा बसवला नाही तर प्रतिकात्मक पुतळा संभाजी ब्रिगेड त्या उद्यानामध्ये बसवणार आहे. म्हणून प्रशासन खडबडून जागं झालं आणि त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावण्यात आला. पोलीस बंदोबस्त लावून संभाजी ब्रिगेडला तुम्ही रोखू शकत नाही हे प्रशासनाने प्रथमतः लक्षात घेतलं पाहिजे. मालवणमध्ये जो पुतळ्याचा विटंबना करण्याचा प्रकार झाला, ज्या मनुवादी आपटेनं हा पुतळा घडवला तो आपटे छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यावरती या ठिकाणी खून दाखवतो आणि त्या खुनेचा संदर्भ वेगळ्या पद्धतीने तो सोशल मीडियामध्ये मांडतो आणि त्याच्यावरती चर्चा केली जाते की ही खून का दाखवली, कशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यावर घाव केला, कुणी केला, याचा संदर्भ पुराव्यानिशी त्या ठिकाणी मांडण्यात येतोय. त्याच धर्तीवरती संभाजी ब्रिगेडचं निवेदन देताना आयुक्तांना अशी मागणी होती की त्या पुतळ्याची टेंटेटिव्ह आम्हाला पाहण्याची मुभा द्या, भले तुमचं प्रशासन किंवा तुमचे पोलीस अधिकारी असतील, तुमचे काही वॉचमॅन बिचमॅन जे काही असतील ते आमच्या सोबत द्या, या पुतळ्याची आम्हाला एकदा सहनिशा करू द्या की हा पुतळ्यावरती तसा काही प्रकार केलाय का, विटंबना करण्याचा तसे काय कुणी विचार केलाय का, कारण हे लोक जाणून बुजून खोटा इतिहास दाखवण्याचा सतत प्रयत्न करतात. मग एकाच जातीचे लोक याच्यामध्ये का जोडले जातात किंवा त्यांचंच नाव प्रामुख्याने काय येतं? छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, माँसाहेब जिजाऊ यांचा खोटा इतिहास या महाराष्ट्रामध्ये का मांडला जातो याचं विश्लेषण झालं पाहिजे. आणि संभाजी ब्रिगेड कुणालाही या ठिकाणी सुट्टी देणार नाही. संभाजी ब्रिगेड एकदा खवळले की खवळले, मग ते आग्या मोहळे मागं लागल्याशिवाय राहत नाही, एवढं आपण लक्षात ठेवायचंय. संभाजी ब्रिगेड अनेक वेळा प्रशासनाला इशारा देऊन सुद्धा जर प्रशासन काम करत नसेल तर मग आमच्या पुढे दुसरा पर्याय राहत नाही. म्हणून अल्टिमेटम देण्यात आलेला आहे की जर तुम्ही पंधरा दिवसामध्ये या उद्यानामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवला नाही तर येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेड स्वतः त्या ठिकाणी जाऊन पुतळा बसवणार आहे. आज संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष उत्तम कामटे या ठिकाणी उपस्थित होते, त्याप्रमाणे उत्तरचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर गाडगे होते, आमचे वरिष्ठ उपाध्यक्ष ज्योतिबा नरवडे होते, सिद्धार्थ कोंडाळकर, असंख्य संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. प्रशासनाला आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी इशारा देतोय, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री श्रीमान अजितदादा पवार साहेब आपल्याला विनंती वाजा इशारा या माध्यमातून, महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्याला विनंती वजा इशारा या माध्यमातून या विषयाची आपण तात्काळ गंभीरतेने दखल घ्या, नाहीतर महाराष्ट्रातला शिवप्रेमी शंभूप्रेमी जर खवळला तर मग मात्र याला कोणी थोपवू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, मासाहेब जिजाऊ यांच्या पदस्पर्शानं पावन झालेले हे भूमी आहे, हे पुणे हे पुण्यनगरी आहे. म्हणून या पुण्यनगरीतून छत्रपती संभाजी महाराजांचा स्मारक उभं राहणं ही काळाची गरज आहे. कारण त्या उद्यानामध्ये जर तुम्ही फेरफटका मारायला गेलात बांधवांनो, तर त्या ठिकाणी असंख्य तरुण तरुणी वेगवेगळे चाळे करताना आपल्याला पाहायला मिळून येतात. मग कोण कान्यात कोपऱ्यात बसलेले, कोण इकडे बसलेले, कोण झाडाखाली बसलेले, मनास लज्जा निर्माण होईल असा प्रकार त्या ठिकाणी घडतोय. शेजारून मेट्रोचा त्या ठिकाणी मेट्रोचा हे चाललेला आहे, त्या मेट्रोच्या ह्याच्यामध्ये बसून जर डब्यातनं तुम्ही खाली पाहिलं तर संभाजी उद्यानातलं चाललेला घडलेला चाललेला प्रकार तुम्हाला दिसतोय. मग तुमच्या मुलांनी यांचाच हे घ्यायचं का? त्या ठिकाणावरून शालेय विद्यार्थी रोज ये जा करत असतात, मग त्यांनी त्यांचाच अनुग्रह घ्यायचा का? त्यांच्याकडे बघून काय शिकायचंय? म्हणून आमची मागणी आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा त्या उद्यानामध्ये बसला पाहिजे, कारण त्यांच्याकडे पाहून आपल्याला एक विचार आपल्याला त्यांचा घेता येईल, अशा महामानवांची विचारशैली आपल्या डोक्यात घेता येईल आणि त्यांच्यापासून एक नवीन ऊर्जा आपल्याला निर्माण करता येईल किंवा ती ऊर्जा आपल्याला संपादन करता येईल. म्हणून संभाजी ब्रिगेडची कित्येक वर्षांची मागणी आहे की लवकरात लवकर तात्काळ त्या उद्यानामध्ये संभाजी महाराजांचा पुतळा बसवला गेला पाहिजे, अन्यथा संभाजी ब्रिगेड प्रतिकात्मक पुतळा आपल्याला पुढील काळामध्ये त्या ठिकाणी बसवलेला पाहायला मिळून येईल. या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे उत्तरचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर गाडगे त्यांना विनंती करतो की दोन शब्द या ठिकाणी आपण मनोगत व्यक्त करायचं आहे.
सर्वांना सहस्ने जे जाऊ संभाजी ब्रिगेडच्या वतीने साधारण सात ते आठ वर्षापासून छत्रपती संभाजी महाराज पार्कमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात या- यावा त्यासाठी पाठपुरावा करण्यात येतोय, तरीसुद्धा या प्रश्नाला जाग येत नाही. आम्ही अनेक वेळा त्यावेळेच्या म- तत्कालीन महापौर अ, मुक्ताताई टिळक तसेच अ, मूळ यांना आम्ही भेटलो, त्यांना आम्ही संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलने समजवण्याचा प्रयत्न केला, प्रेमात समजवण्याचा प्रयत्न केला, परत त्यांचं फक्त एकच उत्तर, प्रोसेस चालू आहे आणि आम्ही बसवणार आहोत. आता आम्हाला असा प्रश्न पडला आहे शंभूप्रेमी म्हणून, या भाजप सरकारला छत्रपती संभाजी महाराजांची ॲलर्जी आहे का? कारण यांच्याकडे जर निधी कमी असेल तर समस्त संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी, कार्यकर्ते संपूर्ण महाराष्ट्रातले आम्ही वर्गणी काढून तो पुतळा बसू. कारण छत्रपती संभाजी महाराज हे आमच्यासहित पूर्ण भाजप सरकारला छत्रपती संभाजी महाराजांची ॲलर्जी आहे का? कारण यांच्याकडे जर निधी कमी असेल तर समस्त संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी, कार्यकर्ते संपूर्ण महाराष्ट्रातले आम्ही वर्गणी काढून तो पुतळा बसू. कारण छत्रपती संभाजी महाराज हे आमच्यासहित पूर्ण महाराष्ट्राची अस्मिता आहे. तेवीस ऑगस्टला संभाजी ब्रिगेडच्या मेळाव्याला आमचे महासचिव, संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभदादा खेडेकर आणि अध्यक्ष मनोजदादा आखरे यांनी महापालिकेला इशारा दिला होता की आठ दिवसाच्या आत छत्रपती संभाजी महाराज पार्कमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात यावा, अन्यथा संभाजी ब्रिगेडचा दणका यांना देण्यात येईल.
त्यानुसारच आज आम्ही संभाजी ब्रिगेडचे पुणे शहर अध्यक्ष अविनाश मोहिते, मी चंद्रशेखर घाडगे, तसेच उत्तम कामठे आणि आमचे सर्व पदाधिकारी महत्त्वाचे, आम्ही आज भोसले साहेब जे आयुक्त आहेत पुणे महापालिकेचे, यांना आम्ही जाब विचारण्यासाठी आलेलो होतो. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय की उद्या तुम्हाला आम्ही लेखी स्वरूपात देऊ की पुतळा किती दिवसामध्ये बसवण्यात येईल. त्या त्याच्यामुळे आम्ही आता माघार घेतोय, पण त्यांना आम्ही इशारा देतोय, जर उद्या आम्हाला लेखी दिलं नाही तर महाराष्ट्र महापालिकेचे जेवढे संपूर्ण अधिकारी जे आहेत, उपायुक्त असतील, आयुक्त असतील, जे महत्त्वाचे अधिकारी आहेत, त्यांना आम्ही फिरू देणार नाही पुण्यामध्ये आणि कामसुद्धा करू देणार नाही. कारण आज आम्ही प्रेमात ऐक तुमचं समजून सांगितलं, तुम्हाला तुमचं पण ऐकलं संविधानिक, पण उद्यापासून आम्ही ऐकणार नाही. कारण तुम्ही आम्हाला सात ते आठ वर्षाला फसवताय. आता बास झालं, तुमच्याकडे जर पैसे नसतील तर आम्ही निधी उभा करतो आणि आम्ही बसवतो. फक्त आम्हाला लेखी द्या, अन्यथा आठ ते दहा दिवसात संभाजी ब्रिगेडची टीम छत्रपती संभाजी महाराज उद्यानात जाऊन आम्ही एक पुतळा उपलब्ध करतो आणि तिथं पुतळा बसवतो. हे आम्ही इशारा देतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ. आज संभाजी ब्रिगेड पुणे शहर आणि जिल्ह्याच्या वतीने माननीय आयुक्त भोसले साहेबांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. ज्या पुणे शहरामध्ये बाल जिजाऊ मासाहेब जिजाऊ यांनी पुन्हा वसवलं, याच पुण्यनगरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा संभाजी पार्कमध्ये बसला पाहिजे आमची अनेक मागणी आहे. ही मागणी करत असताना आपण जर पाहिलं असेल, नुकताच जे सिंधुदुर्ग मालवण या ठिकाणी जो प्रकार घडलेला आहे महाराजांच्या पुतळ्याविषयी, तो पुनरावृत्ती परत पुण्यामध्ये होऊ नये याच्या अनुषंगाने संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही सर्वजण आयुक्तांना असं हे सांगितलेलं आहे की आम्हाला या ठिकाणी भेटीचं हे करावं, तो जो महाराजांचा स्मारक आहे, जो पुतळा आहे तो आम्हाला पाहायला मिळावा, कारण जेणेकरून या पुतळ्यामध्ये काही चुकीचा दृष्टिकोन केला असेल तर त्या ठिकाणी आप वेळेचा अजून वेळ आपल्याला शिल्लक आहे, त्या का कारवाई करता येईल. पण जेणेकरून बसल्यानंतर जर काही काही झालं तर समाजामध्ये परत उद्रेक निर्माण होईल, तो उद्रेक निर्माण होऊ नये त्या अनुषंगाने आम्ही खऱ्या अर्थाने आज आज आमची आयुक्तांशी बोलणं आलेलं आहे, आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. परंतु येत्या काळात आगामी काळामध्ये लवकरात लवकर हा पुतळा बसला गेला पाहिजे असं देखील त्यांना आम्ही सांगितलं आहे. जर हा पुतळा लवकर बसला नाही तर आमच्या सहकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे, गाडगे साहेब असतील, आमचे मोहिते साहेब आहेत, यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आमच्या स्वखर्चाने या ठिकाणी महाराजांचा पुतळा निश्चित बसवू आणि तो पुतळा कोणालाही काढता येणार नाही याची देखील आपण नोंद घ्यावी. आणि हे जे काय पा महापालिकेच्या अधिकारी आता प्रशासक बसलेला आहे या ठिकाणी, आता लोक लोक नियुक्त प्रतिनिधी नाही या ठिकाणी, त्यामुळे जे प्रशासक बसले आहे या प्रशासकाला विनंती आहे की बाबा हो, आपण जाणीवपूर्वक वेळ काढूपणा कृपया करू नये. आपण जर असं वेळ काढू करत असेल तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला देखील रोडवर फिरणं या पुण्यामध्ये मुश्किल होईल आणि संभाजी ब्रिगेडचे सम कार्यकर्ते निश्चित याची काळजी घेतील आणि आगामी काळात आपल्याला कुठल्याही रस्त्याला कुठल्याही अधिकाऱ्याला या ठिकाणी आम्ही फिरू देणार नाही अशी या ठिकाणी आज ग्वाही देतो. आणि आपण सर्वांनी जाणीवपूर्वक जर हा संभाजी पुतळा बसू नये असा प्रयत्न अनेक जो अनेक अधिकारी करत आहे. आम्ही अनेक अधिकाऱ्यांच्या आजपर्यंत आमचं बोलणं आलेलं आहे. काही कारण सांगितलं आधी की बा सामान्य माजी आमदार हे काही कारणानिमित्त बाहेर आहेत, त्यांच्यामुळे बसत नाही.